दोन तीन दिवसात आणखी एक नवीन प्रकारची चर्चा ऐकून मला हसावं का रडावं हेच कळेना. म्हणजे या नवीन चर्चेचा उद्देश काय हेच कळेना. चर्चा कशाबद्दल, तर नवरात्रात किती किलो वजन कमी झालं. म्हणजे मग मी कडक उपास केले, फळं खाऊन केले, लिक्विड्सवर केले, नुसता फराळ केला किंवा एक वेळ जेवलो आणि माझं वजन किती कमी झालं. मस्त वजन कमी झालं या नवरात्रात. अरे म्हणजे तुम्ही उपास केले कशासाठी होते? देवीच्या उपासनेसाठी का वेट लॉससाठी? पण तरी चला, यांच्या प्रामाणिकपणाला नमस्कार की त्यांनी मान्य तरी केलं की वेट लॉससाठी उपास केले होते. पण मग ते ठेवा ना तुमच्यापर्यंतच. बाकीच्यांना का सल्ला देताय की असंच करत राहा, प्रोटीन्सच खा, नाश्ताच कर, डिनर स्किप कर, लिक्विड्सवर राहा वगैरे वगैरे. प्रत्येकजण शहाणा आहे. काय खावं काय नाही खावं ते त्याला समजतंय. आपल्या आयुष्याचं काय होईल काय नाही होईल तेही त्याला समजतंय. पण हे वजन कमी झालेले लोक आहे ना, जगात सगळ्यात शहाणं कोण असेल तर मी असं समजायला लागतात आणि जे समोर दिसेल त्याला त्यांचा सल्ला सुरू होतो. म्हणजे कुणी थोडं हेल्दी असेल तरी यांना ते जाड दिसायला लागतात आणि मग सुरू, काय खा काय खाऊ नको. पूर्वी एक वाक्य होतं, जगा आणि जगू द्या. तसं आता मला नवीन वाक्य बनवावं वाटतंय, खा आणि खाऊ द्या. ज्याला जे वाटतंय, जसं वाटतंय, जेवढं वाटतंय तेवढं खाऊ द्या. प्रत्येकजण आपल्या आयुष्याचा जबाबदार आहे, त्याला जे वाटतंय ते करू द्या. तुम्ही तुमचं आयुष्य जगताय ना वजन कमी कमी करून आनंदात जगा तुम्ही. लोकांचे उपास हे श्रद्धेसाठी असतात, वेट लॉससाठी नसतात.